नमस्कार मंडळी, मी रेडी झाली आहे कॉलेजला जाण्यासाठी आणि हा माझा युनिफॉर्म आहे कॉलेजचा. तर निघाली आता कॉलेजमध्ये, एक्झाम आहे, त्याच्या आधी प्रिंट्स काढायचे, तर भेटू कॉलेजमध्ये.
हे आहे आमच्या कॉलेजचं झेरॉक्स सेंटर, जिथे आम्ही सर्व झेरॉक्स काढतो. आणि ही आमच्या सर्वांच्या आवडतं ठिकाण म्हणजे प्रतीक नाश्ता सेंटर, जिथे आम्ही नाश्ता करतो रोज.
आमचं कॉलेज ही आहे आमची बिल्डिंग आणि आत्ता आम्ही चाललो आहे स्कॉलरशिप डिपार्टमेंटला. ऋतुजा आणि सानिका पुढे गेले, मी पण चालले, थोडीशी एन्क्वायरी करायची आहे.
इथे आम्ही सर्वच जण सरांची वाट बघ बघतोय सबमिशनसाठी. सर कधी येत आहेत, चेकिंग करतायत आणि आम्ही घरी लवकर जातोय परत.
पेपर झाला माझा, इझी गेलाय आणि आता आम्ही चाललोय खाली, लिफ्टसाठी थांबले तिकडे.
Usually it's something that moves.
सकाळी नऊ वाजता आलेले आणि आता वाजलेत पाच. आत्ता कॉलेज सुटलं आहे. एक्झाम झाली सकाळी, त्यानंतर सगळं सबमिशन होतं आणि मी आणि सेजल आत्ता घरी निघालो आहे. खूप धावपळ झालेली आहे आज दिवसभर. तर आता जाते रूमवरती आणि मग भेटते. आल्यानंतर आवरलं, फ्रेशन अप झाली आणि आता आम्ही निघालो आहे मार्केटमध्ये. थोडं ऐश्वर्याचं आणि प्रतीक्षाचं थोडं काम आहे, तर आता बघू काय काम आहे त्यांचं.
Whatever you want, let you walk in on my heart if you want to. You can ask me anything, no walls between us, ain't no mess.
वाजलेले आहेत बारा आणि आमची मँगो पार्टी चाललेली आहे. मेसमधून आल्यानंतर अभ्यास केला, उद्या पेपर आहे. आता रोजचं हेच रुटीन आहे आता काही दिवस, कारण की एक्झाम चालू आहे, फायनल एक्झाम चालू आहेत माझ्या. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभरात्री.